Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 20वा. भगवत कृपा होण्याकरिता मंत्र. श्री भगवंतांची आपल्यावर पूर्ण कृपा व्हावी यासाठी या मंत्राचा प्रयोग करायला सांगितला जातो. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भाविक भक्त श्रद्धेने या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमाल्लोकत्रयाश्रयः. श्रीदः भक्तांना ऐश्वर्य देणारा, श्रीशः लक्ष्मीपती, श्रीनिवासः श्रीमंतांमध्ये नित्यवास करणारा, श्रीनिधी सर्व ऐश्वर्याचा आधार, श्री विभावनः मनुष्यांना कर्मानुसार ऐश्वर्य देणारा, श्रीधरः मायेला धारण करणारा, श्रीकरः स्मरण स्तवन आणि पूजन करणाऱ्यांना ऐश्वर्य देणारा, श्रेयः परमकल्याणरूपी, श्रीमान सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने युक्त, लोकत्रयाश्रयः तीनही लोकांचे आश्रयस्थान. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अत्यंत महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna Govind Govind Gopal Radhe Krishna.